सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज. सद्गुरू लीलामृत अध्याय सातवा समास दुसरा. श्री सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराजाय नमः. सद्गुरू बहुत म्हणवती, नाना सोंगे दावती, भोळ्या भाविका फसविती, गल्लोगल्ली कित्येक शब्दज्ञाना माझे चतुर वेदांत बोलती, घरोघर म्हणती उपदेश घ्या माझा थोर. ब्रह्म दावो तुम्हासे सद्गुरू हून देवन श्रेष्ठ, ऐसे सद्गुरू आम्ही वरिष्ठ, विपरीताधार दावोन स्पष्ट, भोळ्या भाबड्या दगा देती, कपटबुद्धीने भोंदोन आयाबाया तुच्छ करोणी, गरीब सत्पात्र स्वल्पज्ञानी यांची करती हेळानी, सत्ताधीश राजे श्रीमान यांचे होती रजकण, ऐसे जया विपरीत ज्ञान त्यास गुरु म्हणो नये. जे अधर्म कर्मे सांगती, मजला द्रव्य द्या म्हणती, तयाचा अनुग्रह कल्पांती घेवो नये कदा. द्वेष मत्सर कपट लोभ तृष्णा वासना खट, भक्ती वाचोनी पोचट बोधती त्यास मानो नये. ज्ञान गर्व आणि ताठा म्हणे माझा उपदेश मोठा, तरी तो जाण खोटा कदापिही घेवो नये. देहबुद्धी नाही गेली परी ब्रह्मविद्या हाती आली म्हणती, तयाची सावली पडो देवो नये. अहं ब्रह्मास्मी निर्मळ आम्हा नाही पापाचा मळ, ऐसे बोलती दुर्जन खळ ती सत्य कलिमूर्ती. आम्ही ब्रह्म ऐसे बोलता ब्रह्मण होय सर्वता, सोडोन द्यावी देह ममता तरीच तो ज्ञानसिंधू. मार्ग चालत असता काही पाहणेच कारण नाही, सहज नेत्री दिसोन येई जेथेचे तेथे. आम्ही जाणतो ब्रह्म हाच दुजेपणाचा भ्रम, अहंता दिसे परम देहबुद्धीची, ऐसे गुरु बहुत असती याचेनी नव्हे वासना निवृत्ती. जेथे मिळे अखंड शांती त्यांची लक्षणे अवधारा, सद्गुरु स्वरूपाची ओळख न त्यांचे करील वर्णन. ऐसा कोण जगी निर्माण मी तो अल्पज्ञ काय बोलू, परी थोडे बाह्य लक्षण त्यांचे करो विवरण. जेणे घडेल समाधान साधकासी, दया शांतीचा पुतळा जाणे 14 विद्या 64 कळा, परी आपण वेगळा प्राकृता ऐसा राहोणे. काम क्रोधा नसे ठाव नवे देहबुद्धीची धाव, एक जाणे राम राम जन प्रियत्व सर्वदा. जाणोनी निर्गुणाची खून सगुण भक्ती परिपूर्ण, सदा बोले सत्यवचन पुण्य पावन तपोराशी. सकल तीर्थे येवोन घालती स्नान जया लागोणी, मी मोठा ऐसा म्हणीन धरी अभिमान. जो भवसागरी बुडत तया हात देऊनी काढीत शिष्यासी, परसीना हात काही द्यावे म्हणोनी. क्वचित शिष्य आपुला दुसऱ्यासी शरण गेला, क्रोध न येई जयाला तोची एक सद्गुरु. जागृती स्वप्न सुषुप्ती तिन्ही अवस्था एक साक्षी, चौदेह वेगळे लक्षी ऐसा पाहिजे सद्गुरु. त्यासी जावे शरण तोची चुकवील जन्म मरण. या व्यतिरिक्त असता लक्षण शिष्य समाधान करेना. काहीच नसता ज्ञान कोरडा धरी अभिमान, हाच अधर्म सत्य जाण तुवा तेथे नव जावे. गुरु ओळख न सापडे तरी, वरी लक्षणे बाह्यातकारी असली तरी चरणावरी मस्तक ठेविजे. दुजेपणाची मात विसरोनी जाय तेथ. विनवावे सद्गुरु समर्थ मोक्षेच्छा धरोनी. बहुत केल्या येरझारा वासना घेऊ नेदी थारा. मी अज्ञान दुबळा दातारा शरण आलो तुम्हासी. मन वैखरी एक करी अज्ञान दीनत्वा ते धरी. अहंता सांडोन दुरी विनवावे श्री गुरुसी. गुरुवचन हाची स्वार्थ गुरुवचन हाची परमार्थ. गुरुवचना बिन व्यर्थ सकल काही. घेवोनी अनुग्रह प्रसाद सेवावे सद्गुरुपद. कृपा कटाक्षे जाईल खेद वासना वृत्ती. सद्गुरु कृपा व्हावयासी कारण विश्वास निश्चयेसी. गुरु आज्ञा प्राणासरसी मानती वृत्ती वळतसे. शरण जावोनी गुरुसी साधनी झिजवा शरीरासी. साधन स्थिती आहे कैशी सांगू परमार्थी जन हो. शुद्ध सातकाची खून मी आणि माझेपण मिथ्या आळ हा टाकोन शुद्ध ज्ञानी राहावे. निरीच्छ सदा असावे मन जाळून स्वस्थ बसावे. आपले स्वरूपी मिळून जावे कल्पनातीत. वासनाबीज जाळोनी आत्मज्ञान पहावे जनी. मग पुनर्जन्मास त्यांनी यावे न लागे. सामर्थ्ये मिळवोन सिद्धी जगी मिरवती प्रसिद्धी. उठवोनी जे प्रेतादी दिवसा मशाली लावती. पुढे कोणी न बोलत समस्त राजे पादाक्रांत. आत्मस्तुती सदा डुलत आनंदित होवोनी. परी वासना बीज न मोडे आणि सिद्ध म्हणविती गाडे. आत्मज्ञानी म्हणती वेडे तया लागी वासना बीज गेले मुरोण. तीच ब्रह्मज्ञानाची खून. दुधासी घातले मुरवण तया दूध कोण म्हणे. वृक्ष पाहता आहे एक पल्लव दिसती हजारो लाख. तैसा विश्वी विश्वंभर एक भूते पाहता अनंतची. वासना निमालिया पाठी आत्मरूप एक दृष्टी. ना तरी भूतसृष्टी विविध प्रकार. वासना निमालिया पाही देही असताच विदेही. सुखदुःखादी सर्वही देहाकरिता. धान्य भाजून काढले परी ते दिसेनासे नाही झाले. तैसे दृश्य जरी भासले तरी ते निरुपद्रवी. कोणासी न वाटती वाकडे ऐसे शब्द बोलावे रोकडे. साधन करावे गाढे जनासीही रिझवावे. वृत्ती असावी कल्पनारहित सदा राहावे ध्यानस्थ. देहभाव त्यजोनी सतत मन रामी रंगवावे. मन बुद्धी दुराचारी हेही गुंतती बहुपरी. कैचा पावेल पैलतीरी आत्मज्ञान शब्द मात्रे बोलता. साधनाविणे आत्मज्ञान अंगी न बाणे म्हणून. वृथा बोलच नये जाण अंतरी मात्र विवरावे. स्वप्नी बैसता नृपासनी जागृती भिक्षा दुजे दिनी. का नाट्यसदनी राजपत्नी झालिया काय प्राप्त. पाळण्या बाशिंग बांधले बरात मिरवोनी घरी आले. तच्छणी तया मूल झाले ऐसा वार्त नकळेची.
तदुपरी साधनाविन बोलो नये आत्मज्ञान. साधनी असावे परिपूर्ण परिसिद्ध म्हणवो नये. शंकर करतसे साधन योगी वैराग्यशील जाण. ऐसा दुजा आहे कोण त्रैलोक्य धुंडिता शतकोटींचे काढोनी सार. उमेसह स्मरे शंकर तेथे मानव बापुडे किंकर पाड काय तयाचा. पाक निष्पत्ती न होता क्षुधा न निवारे सर्वथा. तेवी साधनाविणे ज्ञान हाता येईना निश्चय. स्वस्वरूपी व्हावे लीन ऐसे करावे साधन. परिवृत्ती सावरोण साधन दृढ धरावे. साधक स्थिती बाणोन गेली ज्ञानदशा प्राप्त झाली. परिवृत्ती पाहिजे सांभाळली वाट मारू जाणोनी. जाणावे सर्व वेदसार सकल तीर्थाचे माहेर साधकाचे निज घर. परीने न तसे वागावे अर्ध हळकुंडे पिवळे झाले ऐसे बहुत बुडाले. यास्तव साधके वायचाळे करो नये सर्वथा. आणिक एक साधक खूण मुमुक्षु असावे पूर्ण. तरीच साधनी गहन विश्वास राही. मुमुक्षु नसता चावटी साधनी कपाळी आठी. त्रासेल आपुले पोटी त्याचे काम नव्हे हे. कसाबास नाही गायीची दया जारणीसी नसे बालकाची माया. तैसे मुमुक्षु नसता वाया तो कुतर्की होय बाधक. आता ऐका श्रोतेजन गुरुपुत्राचे लक्षण. कोठे चुकलो असेन मी दीन तरी मज सावध करावे. नव्हे हे माझ्या पदरीचे जाना स्वे गुरुगृहीचे. लक्षण कथिले निर्गुणाचे खून समजा गुरुघरची. निर्गुणाची जाणोन खून सगुणाचे करावे ध्यान. नित्यनेम जप अनुष्ठान मानसपूजा करावी. आधी करुणा अध्यात्म श्रवण विवरो निरूपण तीर्थव्रत होमदान. साधू ब्राह्मणी आदर प्रेमे करावे भजन पुराण. वेदशास्त्री आस्था पूर्ण भूतदया समसमान शांती अतिगहन असावी. लीन असावे प्राणीमात्रासी मत्सर नसावा मानसी. ऐसे जाणोन राहसी तरी श्लाघ्यवाने. रामचिंतन करीत जावे वैखरी क्षणही न विसंबावे. कामक्रोधाचे प्राण घ्यावे विवेके सतत. जे वाल्मिकीचे सार प्रल्हादाचा भाव थोर. मारुती जपे निरंतर शिव ध्यायी सर्वदा. पार्वती जी विश्वजननी नित्यनेम जपे स्मरणी. तेच रामनाम ध्यानी आणि मुखीही असावे. ऐशा नेमाच्या हातवटी प्राणी कधी न होय कष्टी. भवबंधन आटाआटी विरो न होय समाधान. अभ्यास लाविता मना अंतःकाळी दुजी नुठे वासना. मग जीवा भवबंधना पासोनी सोडवितसे. नित्यनेम दृढ दुःख भोगावे लागे जन्मवरी.
नित्यनेम दृढ करी. नेम दृढ झालियावरी देहबुद्धी सत्वरी लया जाय. ऐसे हे नर होय जरी दुःख भोगावे लागे जन्मवरी. यम यातना क्लेश भारी न चुकेची निर्धार हा. क्लेशे फिरावे देह नाना चारी खानी ध्यानी आणा. यात संदेह नसे जाना दुःख शोक निवार. हे मागील होतसे उगवन आता राखावे सावधपण. स्वाधीन करावे आपुले मन भलते भ्रांती पडो नये. देह जाता कष्ट भारी जरी मनाचे पडशील भरी तरी सतज्ञान ये पदरी उन्मत्तपणाचे निगुणे. ब्रह्मज्ञान फार कठीण राघवाचे भक्ती विन. म्हणे मज झाले आत्मज्ञान तो दैवहीन पापी जाणावा. 21 सहस्त्र सहासे जप हे असे शिवाचे माप. यासीच म्हणती अजपाजप शिवयोगी जपतसे. सर्व देवांमाजी शिरोमणी अयोनी संभव लावण्य खाणी. पूर्ण ब्रह्म जो निर्गुणी त्या शिवे सृष्टी कारणे देह धरिला. ब्रह्मरंध्री कुंडली लाहे तयाने विष बाधा न जाये. जोवरी सगुण देह आहे तोवरी भजन सोडावेना. साधनी लावून बैसती देख न सुटती देहाचे कलंक. देहसंबंधी शिव चाखीत निज गोडी. देहस्मरण राहे कुडी. देहसंबंधी विष निशंक नामावाचोन शमेना. देहसंबंध राहे कुडी तोवरी रामनाम न सोडी. शिव चाखीत निज गोडी मानवाचा पाडकाय. म्हणून सांगितले साधन अंतर्निष्ठेची ही खूण. सोडन षड्रिपूंचे बंधन अखंड चिंतन असावे. रामरूप होऊन चिंतन करावे. देहाहून वेगळे वागावे अंतरी जग पहावे ऐसे आहे. एका देहाचेनि अवयव नामकरणी भिन्न भाव. चैतन्य भरले स्वयमेव दृशी राहोन जाणीजे आपण एक स्मरण एक. हा जाणावा हीन विवेक. चित्त देवोनी थोडे एक आपुले आपण स्मरण करी. कागद शाई भिन्न असता एक करी लेखक मेळता. सुवर्ण रज आणि सरी पावता एकची करणे. तैसे अभ्यासावे साधन मग प्रकृती पुरुष एक जाण. निष्काम करोनिया मन रामरूप पहावे. परेपासोन वैखरी पर्यंत रामनाम घ्यावे सतत. हेच सार साधका सत्य मुख्यत्वे जाणावे. वैखरीस रामनाम न पडावे कधी खंडन. कोठेही न फिरावे मन तेची अधिष्ठान परेचे. वासनाक्षय साधन सार राम राम दो अक्षर. गुरुमुखी ओळख सत्वर कृपे करोणी घ्यावी. आता याहून अधिक संशय दिसे तरी देख, न दावी आपुले दुःख आम्हाप्रती. ऐसा हा अमृत घुटका, सेविता दवडील धोका, साधक हो नित्य धोका मनन क्रिये सहित. इति श्री सद्गुरुलीलामृते सप्तमाध्यायांतर्गत द्वितीय समास. श्री सद्गुरु चरणार्पणमस्तु.